उत्तर भारतीय पद्धतीने ही तयार केलेली भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये ती किती छान घोळल्या गेलेली आहे. ही भाजी तुम्ही साध्या पोळीसोबत, पराठा, नान किंवा तंदूरसोबत खाऊ शकता. छान अशी ही चटपटीत तयार झालेली आहे. भेंडीची भाजी आहे ना बहुतेकांना आवडते, पण काय होतं तुम्ही जर नेहमीच्या त्याच त्या पद्धतीने कराल ना तर मग एक दिवस असा होतो की आवडणाऱ्याला ती न आवडू लागते. आणि अशा वेळेस जर तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी तयार केली ना तर खाणाऱ्यांना भेंडीही बोर होणार नाही आणि वेगवेगळ्या चवी पण मिळतील. इव्हन तुम्ही तुमच्याकडे पाहुणे येत असेल ना तर त्यांच्यासाठी एक मस्तपैकी फ्लेवरफुल सुक्या भाजीचा प्रकार म्हणून ही भेंडीची भाजी तयार करू शकता. अगदी अप्रतिम लागते चवीला. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. आणि भेंडीची जरी भाजी असेल ना तर एकदम वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या चवीची भाजी आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला रेसिपी बघूया. इथे मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे. भेंडीला स्वच्छ धुवून घेतलं आणि कोरडं करून घेतलं. ही भेंडी आपण कापून घेऊया. पाठीमागचं काढून टाकायचं, समोरचं वाटलं तर तुम्ही काढा, नाही काढलं तरी चालते. मध्ये ना आपण थोडंसं कट मारून घेऊ, म्हणजे आपल्याला दिसतं की आपली भेंडी कशी आहे ती. तर बघा भेंडी चांगली आहे की नाही किंवा किडक आहे ते पाहण्यासाठी थोडंसं असा कट मारायचा. आणि कोळी भेंडी घ्यायची, बियावाली नाही घ्यायची. आणि आता मी याचे असे दोन पार्ट करून घेते. भेंडी जर छोटी असेल तर दोन पार्ट करायची गरज नाही, फक्त कट मारून पाहायचा ती कशी आहे ते. आणि ही अशी आणि अशा पद्धतीने आपण ही भेंडी कट करून घेऊ. भेंडी कट करून झालेली आहे, ते आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये छोटा अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मिरची पावडर याला मिक्स करून घेऊ. आणि या भेंडीवर झाकण ठेवून पाच सहा मिनिट याला आपण असंच राहू देऊ. त्यानंतर तीन कांदे, सहा लसणाच्या कळ्या आणि एक हिरवी मिरची याची आपण कटिंग करून घेऊ. मी इथे हिरवी मिरची जी आहे ती तिखटवाली आहे म्हणून एकच घेऊन घेतली. तुमच्या जर हिरव्या मिरच्या फिक्क्या असेल ना तर तुम्ही दोन तीन घेऊ शकता.
आणि इथे आपलं कटिंग झालेलं आहे. कांदा मिरची मी फाईनली कट करून घेतली आणि लसूणसुद्धा अशा पद्धतीने कापून घेतले. आपण भेंडी बघूया. तर भेंडी थोडीशी ओलसर झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं होतं त्यामुळे आता याला थोडंसं परत आपण एकदा मिक्स करून घेऊ. थोडासा लिंबूचा रस घालून घेऊ आपण, म्हणजे छोटा एक चमचा पोहे खायचा. रस टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडे रस व्यवस्थित लागेल. आणि त्याच्यामध्ये आता चण्याच्या डाळीचं पीठ घालून घेऊया. तर आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ खूप जास्त घालायचं नाही आहे. या छोट्या चमच्याने मी फक्त दोन चमचे घालून घेतलेलं. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ, म्हणजे फक्त आपल्या भेंडीला हे पीठ कोट व्हायला पाहिजे व्यवस्थित, किंवा तुम्ही अशा पद्धतीनेही मिक्स करू शकता. थोडं अर्धा चमचा मी परत टाकून घेते, कारण मिक्स केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की थोडंसं कोट झालं नाही आहे आपलं. आणि तुम्ही बघू शकता असं भेंडीला छान हे चिपकलेलं आहे. असं अशा पद्धतीने हे कोट व्हायला पाहिजे. आता त्याच्यावर परत झाकण ठेवून पाच सहा मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला एक मसाला बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी मी एक वाटी दही घेऊन घेतलेलं. वाटी खूप अशी काटोकाट भरून नाही घेतली. आणि दही जे आहे ना ते फ्रेश दही घ्यायचं, असं खूप आंबट दही नाही घ्यायचं. दह्यामध्ये काही मसाले घालून घेऊ. तर अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर. आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. ते छान एकजीव झालेलं आहे. भाजीला फोडणी घालून घेऊया. इथे मी दोन टेबलस्पून तेल टाकून घेते. तुम्ही तुझ्या तुम्ही तुमच्या आवडीने घ्या. तेलाला गरम होऊ द्यायचं आहे. मी इथे फल्लीचं तेल घेतलेलं. मोस्टली अशा पद्धतीची जी भाजी आहे ना ते उत्तरेकडे तयार केल्या जाते, त्याच्यामुळे तिथे सरसोच्या तेलाचा वापर करतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही या भाजीसाठी सरसोचं तेल पण वापरू शकता. एक चमचा आपण मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी अशी छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून जिऱ्यालाही चांगलं फुलू द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये हा कापून घेतलेला लसूण टाकून घेऊ. हा लसूण जे आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पण खूप असा म्हणजे करपू नाही द्यायचा किंवा असा डार्क ब्राऊन पण होऊ नाही द्यायचा. पिंच हिंग घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर थोडा जास्त तुम्ही घाला. नंतर हा कांदा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि या कांद्याला तांबूस रंगाचा होईपर्यंत आपण शिजवून घेऊ. कांदा आपला इकडे शिजतो आहे तोपर्यंत मी इकडे दुसरा एक तवा ठेवून घेतला किंवा तवा पॅन आहे, त्याच्यामध्ये थोडंसं सरसोचं तेल मी इथे टाकून घेतलेलं. आता तुम्ही जे आहे तुम्ही जे वापरता ते तेल टाकू शकता, पण थोडंसं टेस्ट चांगली यायसाठी मी सरसोच्या याच्यामध्ये आपण भेंडी फ्राय करून घेऊ.
तेलाला आपण गरम होऊ देऊ. भेंडी जी आहे छान बेसनाने हिला कोट केलेला आहे. तर ही भेंडी आपल्याला आता त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर खूप असं हिला आता मिक्स नाही करायचं, अगदी हलक्या हातानेच याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. तर हे तुमच्याकडे तवा असेल ना तर तुम्ही हे काम पसरट तव्यावरती करा. छोटा असेल तर दोन स्टेपमध्ये तुम्ही करू शकता. सगळीकडे असं या पद्धतीने मी टाकून घेते आणि सगळं सोबतच करून घेते हे. या भेंडीला ना थोडंसं हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊ. त्याच्यामुळे तेल जे आहे ते सगळ्या भेंडीला लागेल, आपली भेंडी चिपकणार नाही आणि प्रॉपर अशी शिजल्या जाईल. त्याच्यामुळे इथे तेलाचा वापर खूप मी जास्त पण नाही केला आणि अगदी कमी पण नाही केला. थोडंसं मी तीन टेबलस्पून इथे तेल घालून घेतलेलं याच्यामध्ये. गॅसची जी फ्लेम आहे ना इथे तुम्ही मीडियमवरतीच ठेवा, म्हणजे आपली भेंडी व्यवस्थित शिजल्या जाईल आणि चिपकणार पण नाही. या भेंडीला आपल्याला आता शिजू द्यायचं आहे. इकडे बघा तुम्ही, आपला कांदा जो आहे तो छान तांबूस रंगाचा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण ही बारीक चिरून घेतलेली मिरची घातलेली. मिरचीला आपल्याला इथे खूप शिजवून नाही घ्यायचं आहे. त्यामध्ये हलक्या हाताने अगदी हे पण परतवत जायचं, म्हणजे भेंडी आपली जळायला नको. कसुरी मेथी घेऊन घेतलेली आहे. हिला थोडंसं गरम करून घ्यायचं, थोडीशी क्रश व्हायला पाहिजे तव्यावरती, आणि ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. याला मिक्स करून घेऊया, म्हणजे खूप छान फ्लेवर येतो. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर तुम्ही थोडंसं कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकू शकता, वाळवलेली असेल तुमच्याकडे तर. त्याच्यामध्ये ना अगदी थोडं मी पाणी घालून घेते, म्हणजे दोन टेबलस्पून वगैरे पाणी असेल, कारण आपल्याला याच्यामध्ये ना दह्याचा मसाला घालायचा आहे, तर दही फुटायला नको म्हणून टेम्परेचर एक मेंटेन करण्यासाठी मी पाणी टाकलेलं. गॅसची फ्लेम अगदी स्लो राहू द्यायची आता. आणि हा संपूर्ण मसाला आता आपण याच्यामध्ये टाकून देऊ. याला आपल्याला आता असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे आपलं दही जे आहे ते फुटायला नको. आणि या दह्याला आपल्याला आता तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली जी भेंडी आहे ते भेंडीमधलं म्हणजे भेंडीला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. आता इथे भेंडीचा जो गॅस आहे तो अगदी स्लिमवर करून द्यायचा आणि आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ. याला छान शिजू देऊ भेंडीला. आता त्याला पाणी सुटणार नाही आपण झाकण जरी ठेवलं तरी. आणि तुम्ही बघू शकता या मसाल्याने पण आपल्या छान तेल सोडलेलं आहे बघा. त्यामध्ये मीठ घालून घेऊ. मीठ आपण भेंडीला अगदी अर्धा चम्मच टाकलं होतं आणि इथे मी आता हा एक चमचा टाकून घेतलेला. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मीठ टाकल्यानंतर थोडा वेळ शिजू दे या मसाल्यात. इथे आपला मसाला जे आहे ते अगदी रेडी आहे. बघू शकता मस्त सुगंध येतो आहे कसुरी मेथीचा वगैरे. आणि इथे आपण आता हा गॅस आपला बंद करून देऊ. भेंडीला मिक्स करून घेऊ.
आपण बघूया आपली भेंडी शिजली आहे की नाही ते. तर भेंडीला आपण दाबून पाहू. बघू शकता सहज भेंडी दाबल्या जाते, म्हणजे भेंडी आपली अगदी मस्त शिजलेली आहे. भेंडीला कुठेही पाणी पण सुटलं नाही आणि पिचपिच पण आपली भेंडी झालेली नाही आहे. इथे आता गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा आणि ही संपूर्ण भेंडी आपण आता या मसाल्यामध्ये टाकून देऊ. आपण आता मिक्स करून घेऊ. म्हणजे आपली इथे भेंडी गरम आहे, हा मसाला पण आपला गरमच आहे, आपण इथेच राहू दिला होता याच्यावरती. तर इथे आपल्याला गॅस सुरू करायची गरज नाही, गॅस आपण याचा बंद करून दिलेला आहे. आणि या भेंडीला या मसाल्यामध्ये असं छान व्यवस्थित मिक्स करून झालं तर आता झाकण ठेवून द्यायचं. आता आपल्याला ही शिजवायची नाही आहे, हे जे थोडंफार गरम आहे ना त्याच्यामुळे तो मसाला जे आहे ती भेंडी आपली ॲब्सॉर्ब करून घेते, कारण भेंडी आपली सगळी व्यवस्थित शिजली आहे, आपला मसालाही शिजला आहे. आता याच्यामध्येच राहू द्यायचं. तर जवळपास तुम्ही जेवढं जास्त ठेवाल ना वीस पंचवीस मिनिट अर्धा तास असंच राहू द्या आणि नंतर वाटल्यास सर्व करू शकता. घाईत असेल तर दहा पंधरा मिनिट असं ठेवून तुम्ही लगेच ही भेंडीची भाजी खायला घेऊ शकता. इथे आपली भेंडी मसाल्यामध्ये मस्त मुरलेली आहे. आपण त्याच्यात मस्त अगळपगळ छान कोथिंबीर घालून घ्यायची, मिक्स करायची आणि अगदी खायला ही भेंडी जी आहे ती तयार आहे. आणि मसाला जो आहे तो भेंडीने सगळा ॲब्सॉर्ब करून घेतला आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने भेंडीची भाजी तयार केली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करा, एक वेगळी टेस्ट म्हणून. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.